नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांकरिता एक आनंदाची मोठी अपडेट या ठिकाणी आहे. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने पंतप्रधान pik vima योजना तसेच हवामानावर आधारित pik vima योजना दोन हजार बावीस ते खरीप व रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील दाव्याचा निपटारा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, यामुळे आता पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता थेट मागील पीक विम्याची भरपाई ही डीबीटी पद्धतीने जमा होणार आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना विविध ट्रिगर अंतर्गत पीक विमा दावे कंपनीकडे सादर करून सुद्धा मागचा pik vima अद्याप मिळालेला नव्हता. मित्रांनो, अनेक तक्रारी केंद्र सरकारला प्राप्त झाल्यानंतर केंद्र सरकारने पीक विमा कंपन्यांसाठी विशेष सूचना या दिलेल्या आहेत. यामध्ये पीक विमा कंपन्यांनी दावा रक्कम मंजुरी, दावा लॉट तयार करणे तसेच लॉटचे डिजिटल स्वाक्षरीकरण व डीबीटी प्रक्रियेची सुरुवात या सर्व प्रक्रिया ठरलेल्या तारखेनुसार पूर्ण करण्याच्या सूचना या केंद्र सरकारकडून देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, जेणेकरून दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राजस्थानातील झुंझुनू येथे आयोजित कार्यक्रमातून संपूर्ण देशातील प्रलंबित पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना डीबीटी प्रणालीद्वारे वितरित केल्या जाईल. मित्रांनो, या कार्यक्रमाला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान हे स्वतः उपस्थित राहणार आहे. सर्व पीक विमा कंपन्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की एन सी आय पी शी संलग्न डेबिट खात्यात पुरेशी रक्कम ही ठेवावी, जेणेकरून फक्त एक बटन दाबताच डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात पीक विमा दाव्याची रक्कम ही तात्काळ जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, उद्या म्हणजेच अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज आला तर तो नक्की तुमच्या मागील पीक विमा दाव्याचा असू शकणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.